जिल्हा परिषद के प्राथमिक कन्या शाळा बोरी येथे मोठ्या उत्साहात मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथील केंद्रीय प्राथमिक कन्या शाळा येथे विविध उपक्रम घेऊन ढोल ताशाच्या गजरामध्ये गावातून प्रभात फेरी काढून झेंडावंदन करण्यात आले. यावेळी झेंडावंदन मुख्याध्यापक प्रवीण राजवन यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला नागसेन भेरजे, संतोष तायडे, नरहारी बोधले, उर्दू शाळेचे मुख्याध्यापक शेपी सर हे पाहुणे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी Landge sir, Dabhade sir, Dayma sir, Raut sir, Bansode sir, Mate sir, Sonne sir, Rathod sir, Meera Awhad madam, Dhoke madam, Gitanjali Swami madam, Jyoti madam, Phad madam, Jadhav madam, Nita Awhad madam, Parshewar madam, Zodpe madam, Ulemale madam व विद्यार्थी, इतर कर्मचारी उपस्थित होते. परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.